तर स्वागत आहे मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत नवीन नवीन वनस्पतींचे नावे व त्यांचे फायदे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा. तर सुरू करूया या व्हिडिओला. तर मित्रांनो, ही आहे घाणेरी. काही भागात याला रायमोनी असे म्हणतात. ही रायमोनी जी आहे ती खूप खूप पॉवरफुल आहे. हिचा उपयोग हृदय हृदयाशी संबंधित असणारे आजार यावर खूप उपयुक्त ठरते. ही कु कुठे पण मिळते. ताप, सर्दी, खोकला हे सर्व सर्व आजारांवर सुद्धा ही उपयुक्त आहे. हिचे लाल रंगाचे व केशरी रंगाचे असे फुलं असतात व हिला असे गोल गोल फळ येत असतात, पाहू शकता. व ते पिकल्यान काळ्या रंगाचे होतात. हे तिचे छान फुलं पाहून घ्या. खूप उपयुक्त अशी ही वनस्पती आहे. तर ही आहे रान तुळस. हिचा उपयोग अंजूत झाल्यास व गजकर्ण, त्वचारोग यासाठी हिचा उपयोग होतो. हिला रान तुळस असे म्हणतात. ही कृष्ण तुळस आणि रान तुळस हिच्यामध्ये फार फरक असतो. हिचे पानं जे असतात ते हलक्या हिरव्या रंगाचे असतात व कृष्ण तुळस या तुळशीचे पानं थोडे काळे व हिरव्या रंगाचे मिश्रण असे दिसते. पाहू शकता, ही ही रान तुळस असते. हिला मंजुळा लांब व ठोकर अशा असतात. ही रान तुळस कुठेही मिळते, बांधाच्या कडेला, वाट्याच्या कडेला कुठेही ही उपलब्ध होते. तर ही आहे मित्रांनो टणटणी. या वनस्पतीला आमच्या भागात टणटणी असे म्हणतात. ही वनस्पतीचा उपयोग जखम झाल्यास त्वरित हिचा रस काढून जखमेवर लावल्यास रक्तप्रवाह थांबतो व लगेच ते मिळायला सुरू होते व हे हे रस लावल्याने त्वरित खपली धरते. ही वनस्पती फार उपयुक्त आहे. ही वनस्पती पण कुठे पण बघायला मिळते आपल्याला.
हिचे फुलं ढवळे रंगाचे व आत पिवळ्या रंगाचे असतात. हे आहे रुटीचे झाड. जर पायात काटा किंवा काही घुसल्यास या रुटीच्या पान तोडून त्याच्यातले ढवळे पदार्थ त्या शिळक किंवा काटा घुसल्या ठिकाणी लावल्यास काटा हा लगेच पाच किंवा दहा मिनिटात बाहेर निघतो. या पानामधून असे असे ढवळे पदार्थ निघतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. हे आहे तराटेचे झाड. याचे फुलं पिवळ्या रंगाचे असतात. हे याला काही भागात तिरट तराटे असे म्हणतात. या तराटेचे काढा पिल्याने आवश्यकपणा, ताप, सर्दी, खोकला असे दूर होतात. याला काळ्या चहासारखा बनवून पितात, काढा असे म्हणतात. पाहू शकता, हे असे पिवळ्या रंगाचे फुलं असतात. तर मित्रांनो, ह्या वनस्पतीचे नाया नाव आहे आघाडा. विचूंचे दंश झाल्यास या वनस्पतींची मुळं धुवून चावून घ्यावे, त्यामुळे विचूंचे विष कमी होते असे मानते. पाहू शकता, हे असे याला काटे येतात. तर हे पहा मित्रांनो, किती छान फुलं आलेले आहे. याला गोंड्याचे गवत असे म्हणतात. पाहू शकता, हे गोंड्याचे गवत आहे. याला किती छान फुलं आलेले आहे. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवीन नवीन माहितीयुक्त व्हिडिओ बघण्यासाठी.